श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सगळे स्वामी भक्त या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत शिराळा येथेच, शिराळा येथील अंबामाता देवालयात. आणि या अंबामाता देवालयात स्वामींची आरती सुरू झालेली आहे. चला तर डायरेक्ट आरतीलाच जाऊया. श्री स्वामी समर्थ.
गुरु स्वामी समर्था आरती करू गुरु हरियारे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे. जाणसी मईचे सर्व समर्था विनवू किती भवहरारे, इतके देई दीन दयाळा नच तव पद अंतरारे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देयारे. जयन सुयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता, आरती अवधूता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमही मम चिंता, चरणी पादुका कटी मेखला जटा मुकुट माथा. जयन सुयात्मज श्री दत्तात्रेय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तमता धरिले अगणती अवधूता. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्याम नांग वसलांछन शंख पद्म करिदान, वैजयंती पीत वसन गदा शोभे सुदर्शन. ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. अनादि अनंत अतर्क माये तव लीला, स्वेच्छेने उपजीविले विधी हरिशंभूला, विधी सृजी जग हरिपोषी हर संहाराला, प्रेरिसी योग माये न कळे कवनाला. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पांचामुखी पंचतत्वे निर्मियली, पंचीकरणे विविध सृष्टी रचेली, अहं भावे तया श्रोणी कृत केली, माते तुझ नस्तविती त्यांची मती भ्रमली. सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. गाता तुझ तरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधतीन भवभया ठाव, सत्वातीता ब्रह्मरूपिणी हा भाव, धरती जे ज्ञाने ज्ञानच दुःखावाव ते करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाव सलवलाही. ते जय देवी जय देवी. आदी माये तू ते विसरले लोक, धर्म हानी होईल पडला हा धाक. ग्रासुनी दैन्य भ्रमणी नुरला विवेक, स्मरता तुझला अनुदिनी सकली हो पाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय देवी. मंत्र पुष्पांजली. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा, निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार कारा परात्पर गुरु, आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्न हरी आम्हावरी करी आडोन माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थ ही माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, भावी स्वरूप मज लावुनी ज्ञान दीपा. धर्म ग्लानी कराल काल कलिहा, शास्तानुरेयामही. तत्वा चालव माग मूसन दिसे, धुंडोनी सर्वातही. भक्ता न्याय प्रमत्ता दंडकर्ण्या, येई विजय दत्ता. होई लीन अनन्य भावे चरणी, अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त. तव पद छनी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणतिये, नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी, राहोनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो, आजीव तो दुसरा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी, दुर्बीन आम्हा कदा. भावे ज्या भजता भ्योनी पळती, दैन्यादी सर्वापदा. गायत्री सुमने नमो करी कृपा, आम्हावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. गादीवर फुलं वाहा महाराजांच्या. सेवेकऱ्यांनी आपापसात बोलायचं नाहीये, हात जोडून उभे राहा.
ठीक आहे, बस.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाहू. निशिदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ, हृदयी वससी परिणच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू, उकलुनी मणीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत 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 नको पाहू. ज्यांना जागा नाहीये पुढे सरकून बसा, चला पुढे सरकून बसा. पुरुषांनी ताट बसायचंय, दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे ध्यान मुद्रेमध्ये. कालभैरव अष्टक. श्री गणेशाय नमः. ओम देवराज सेव्यमान पावनाभि पंकजं ज्ञानयज्ञ सूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि शूलटंक पाशदंड पाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
तुमच्या सगळ्यांची सेवा फळाला आलेली आहे. आज देहधारी गुरु स्वामी समर्थ महाराज आपल्याला बघायला मिळणार आहे. देहधारी पूर्णपणे देह स्वामींचा बघायला मिळणार आहे.
आपण सगळे स्वामी भक्त युट्यूबवर जावा, तिथं लाईव्ह चालू आहे.
सगळ्यांनी अत्यंत शांततेत आणि मनोभावे स्वामींचा जप करायचा आहे.
जावा तिकडे लाईव्ह. आपण सगळे स्वामी भक्त टाकू.
पुढे बघा, स्वामी तुमच्या पाठीमागे आहेत.
नाही, आता चालू लाईव्ह आहे, लाईव्ह.
स्वामींनी सांगितलंय भिऊ नकोस, मी तुझा.
आपण सगळे स्वामी भक्त टाका.
आत्ता स्वामी तुमच्या पाठीशी आहेत.
आपण सगळे युट्यूबला, आपण सगळे स्वामी भक्त लाईव्ह चालू आहे आता बघ.
जप करा मनापासून. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आपण सगळे स्वामी भक्त
श्री स्वामी समर्थ, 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 श्री श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
या. सापडला का? आपण सगळे स्वामी भक्त. राधेश्वर पुढे या. स्वामी स्वामी पुढे या, पुढे या.
जयकार जोरात करायचा आहे. अनंत कोटी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज. लक्षात घ्या, तुम्ही अत्यंत भाग्यवान सेवेकरी आहात, म्हणून स्वतःच्या भाग्यासाठी एकदा टाळ्या वाजवा जोरदार.
आपण बरोबर टाकलेस का? हा हा
या टाळ्या स्वतःच्या भाग्यासाठी कशा वाजल्या पाहिजेत?
चालू दे, ते दिसते
आता तुम्ही भाग्यवान आहात. बघा, लक्षात घ्या, आपण जर 1856 पासून 1878च्या काळात असतो, जरा इकडे लक्ष द्या, माझ्याकडं 2 मिनिटं लक्ष द्या.
ते बाजूला पण सर.
आपण जर 1856 ते 1878 या काळातले असतो, अक्कलकोटमध्ये आपण असतो, मोहोळमध्ये आपण असतो, पंढरपुरात आपण असतो, बेगमपूरमध्ये आपण असतो आणि आपल्याला स्वामी समर्थ महाराज बघायला मिळालेले असते, तर त्यांचं रूप कसं असतं? कसं असतं? म्हणजे तुमची सेवा किती फळाला आली लक्षात आलं का? तुमचं भाग्य किती उदयाला आलं लक्षात आलं का? तुमच्या समोर देहधारी स्वामी समर्थ महाराज उभे आहेत, बसलेले आहेत. स्वामींनी तुम्हाला या रूपात दर्शन दिलं, हे साधी गोष्ट नाहीये. लक्षात घ्या, इथं सुद्धा स्वामी आपल्या समोर बसलेले आहेत. तुम्हाला हे दर्शन या काळात होतंय गुरुचरित्र वाचताना, याच्यासारखं भाग्य नाही, बरोबर आहे की नाही?
आपण सगळे डबल येते, आपण सगळे स्वामी भक्त.
याच्यासारखं भाग्य नाही. आज सगळ्या केंद्रात आहेत का असं? ही परिस्थिती, हा प्रसंग सगळ्या केंद्रात आहेत का हो? सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या केंद्रामध्ये असे महाराज आहेत का? शिराळा केंद्रातल्या लोकांचंच भाग्य आहे की त्यांना देहधारी स्वामी समर्थ महाराज बघायला मिळाले. हे आपलं भाग्य आहे. आणि आपल्या पूर्ण दत्तावतार, स्वामींचाच पूर्ण दत्तावतार. आपण ज्यांची सेवा करतो ते दत्तप्रभूंची सेवा करतो. स्वामींची सेवा करतो म्हणजे दत्तप्रभूंची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो. आणि जे कोणी दत्त महाराजांची सेवा करतात त्यांच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं दारिद्र्य राहत नाही, त्यांच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची संकट राहत नाहीत, त्यांच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाहीत. स्वामींनी जर एकदा आपला हात पकडला, स्वामी जर आपल्या जीवनामध्ये आले, स्वामी गुरु म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रवेश करते झाले, तर गुरूंचं काम आहे जन्म जन्मांतरीचे दोष जाळून पुढच्या अनेक जन्माचं कल्याण करण्याचं काम गुरु करत असतात. आणि स्वामी महाराज आपल्या जीवनामध्ये प्रकट झालेले आहेत, म्हणूनच आपण गुरुचरित्र वाचू शकतो, म्हणून आपण केंद्रात येऊ शकतो, म्हणून आपण आरती करू शकतो, म्हणून आपण स्वतःला सेवेकरी म्हणू शकतो, म्हणून आपण अक्कलकोटला जाऊ शकतो. म्हणून तुम्ही कोण आहे?
आणि गुरु कोण आहेत ते शोधत आलेत तुम्हाला. मग गुळ गेला का तिकडं मुंगळ्याकडं, मला खा मला खा म्हणून? तुमची सेवा इतकी मोठी आहे की गुरु तुमच्यापर्यंत आलेत, गुरु तुमच्याकडे आलेत, गुरु चरित्राच्या रूपाने आलेत, स्वामी चरित्राच्या रूपाने आलेत, माळेच्या रूपाने आलेत, या केंद्राच्या रूपाने आलेत आणि आज साक्षात देहधारी गुरु आलेले, देह घेऊन आलेले स्वामी समर्थ महाराज. अक्कलकोटमध्ये असताना हेच रूप असणार आहे, हेच रूप असणार आहे. रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्यवदनम कंथा टोपीच माला दंड कमंडलूधर, हेच रूप असणार आहे. याच्यापेक्षा वेगळं काय असणार आहे? मग तुम्ही जरा इमॅजिन करा की तुम्ही अक्कलकोटमध्ये वडाच्या झाडाखाली स्वामी समर्थ महाराज बसलेत, मग ते कसे दिसत असतील? असत ना? मग तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या डोळ्यानं याची देहा याची डोळा तुम्हाला हे रूप आज जिवंत असे बघायला मिळतंय. साक्षात सजीव देहधारी असे हालचाल करणारे गुरु तुम्हाला बघायला मिळतात. हे तुमचं भाग्य आहे. तुम्ही फक्त इथून पुढे सेवा वाढवा, याच्यापेक्षा जास्त आणखीन चमत्कार होणार आहेत, याच्यापेक्षा जास्त आणखीन तुमची सेवा फळाला येणार आहे. फक्त तुम्ही तुमची सेवा वाढवा. जोपर्यंत तुम्ही सेवा वाढवत नाही मग आपली बॅटरी डाऊन झालेली असते, आपली बॅटरी डाऊन होते, आपल्या घरामध्ये चैतन्य राहत नाही, आपल्या जीवनामध्ये चैतन्य राहत नाही. सेवा वाढवा, याच्याही पेक्षा आणखीन पुढं पुढं जास्त तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारने स्वामी लीला दाखवणार आहेत.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. सदानंद आनंदाचा येळकोट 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 येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. नमः पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. अंबाबाईच्या नावानं चांग. गोरक्षनाथ महाराज की, रामभक्त हनुमान की.